नमस्कार मित्रांनो, मी तुमचा सहकारी मित्र भूमेश आणि रानातली पाखरे आपल्या चॅनलमध्ये तुमचं मनातून सर्वांचं स्वागत. मित्रांनो, तुम्हाला माहिती असेल, राज्याचे बाल विकास मंत्री, महिला बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांच्या माध्यमातून जे लाडक्या बहिणींचे जे काही पैसे आहेत, जे एप्रिल महिन्याचा हप्ता आहे जो वितरण करण्यास सुरुवात झाली आहे आणि त्यापैकी तुमचा हप्ता आला नसेल, तुमचा हप्ता का नाही आला, तुमचा हप्ता कधीपर्यंत येणार आहे आणि तुमचा हप्ता न येण्याला अडचण काय आहे, या विषया संदर्भात आपण या ठिकाणी माहिती पाहणार आहोत. तो व्हिडिओ शेवटपर्यंत का पहा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतरांना सुद्धा शेअर करा. मित्रांनो, तुम्हाला माहिती असेल की बा दोन तारखेपासून लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे टाकण्यास सुरुवात झाली आहे, परंतु आपल्या खात्यामध्ये जर का पैसे अजूनपर्यंत आले नसतील तर का नाही आले याचं उत्तर या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. मित्रांनो, मला सांगावं वाटतंय की बा लाडक्या बहिणींचे जे काही पैसे टाकल्या जात आहेत खात्यामध्ये, मा डीबीटीच्या माध्यमातून हे पैसे टाकल्या जात आहेत आणि हे डीबीटीचे पैसे टाकत असताना महिला व बालविकास कल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी वारंवार सांगितलं होतं की बा ज्या महिलांना या लाडक्या बहिणी बहीण योजनेच्या व्यतिरिक्त इतर काही ज्या काही योजना आहेत, मग नमो शेतकरी योजना असेल, त्यानंतर पी एम किसान योजना असेल, संजय गांधी निराधार योजना असेल, कुठलीही योजना असेल जे राज्य सरकारची किंवा केंद्र सरकारची जी योजना आहे त्या योजनेच्या माध्यमातून तुम्हाला समजा एक हजार पाचशे रुपयाच्या वरतीचा जर का लाभ मिळत असेल तर तशा महिलांना या योजनेचा लाभ मिळणे हे थांबू शकते किंवा या योजनेच्या कमी लाभ मिळत असेल त्या महिलांना तुम्हाला पाचशे रुपयापर्यंत लाभ मिळू शकते हे सांगितण्यात आले होते. परंतु ह्या ज्या काही योजनेचे म्हणजे माझी लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेचे पैसे मात्र हे तुम्हाला दोन, तीन, चार आणि पाच शेवटचं सहा तारखेच्या रात्री उशिरापर्यंत तुम्हाला वाट पाहायची आहे. तुमच्या खात्यामध्ये समजा हे पैसे आले नाहीत तर तुम्हाला समजायचं आहे की तुम्ही कुठल्या तरी दुसऱ्या इतर योजनेचा लाभ घेत आहात आणि हे समजून तुम्हाला तुमचा अर्ज बाद झाला असावा हे तुम्हाला समजणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल जशी मला आशा आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा इतरांना सुद्धा. भेटूया आपण पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची आणि आपल्या परिवाराची सुद्धा. सर्वांना नमस्कार.